या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे प्रेरणादायी आणि आपले जीवन बदलून टाकणारे मौल्यवान विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक असा प्रश्न उभा राहतो, मला हवं तसं का होत नाही? आपण प्रयत्न करतो, मेहनत करतो, पण फळ लगेच मिळत नाही. त्यावेळी मन खचतं. स्वामी सांगतात, मनुष्याने केलेला प्रामाणिक प्रयत्न कधीही वाया जात नाही. कधीकधी आपल्याला हवं ते त्वरित मिळत नाही, पण योग्य वेळी देव आपल्याला त्यापेक्षा चांगलं काहीतरी देतो. म्हणून संकटं आली तरी खचू नकोस, कारण प्रत्येक संकटाच्या मागे एक मोठं वरदान दडलेलं असतं. फक्त स्वामींवर विश्वास ठेव. स्वामी सांगतात की समाधान हेच खरी श्रीमंत आहे. ज्याच्या मनात समाधान आहे तो माणूस गरीब असूनही श्रीमंत वाटतो, आणि ज्याला समाधान नाही तो माणूस कितीही पैसा कमावला तरी गरीबच राहतो. लक्षात ठेव, जीवनात समाधान म्हणजे स्थिर मन. समाधानामुळे मनाला शांती मिळते आणि आपण संकटांनाही हसत सामोरे जाऊ शकतो. म्हणूनच जे आहे त्याबद्दल देवाचे आभार मानतो आणि जे मिळालं नाही त्यासाठी धीर धर. स्वामी समर्थ तुझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य ते देतील यावर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.